राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने मतासाठी कधीही छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव घेतले नाही. आता महाराष्ट्रात वोट जिहादचे राजकारण सुरू झाले असून त्याला विरोध करण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी मतदानाचा हक्क बजावावा. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हा कामाचा माणूस असून त्यांनी नेहमीच वारकरी संप्रदायाला मदत केलेली आहे. शासनाच्या विकासाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्यासाठी भाजपला मतदान करण्याचे आवाहन प्रसिद्ध अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केले. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचाराची सांगता राहुरी येथे विजय संकल्प सभेने झाली आहे. यावेळी अभिनेते राहुल सोलापूरकर, उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, भाऊसाहेब करपे, हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज राऊत, अक्षय कर्डिले, धनराज गाडे, राजू शेटे, विलास साळवे, संभाजी पालवे, अण्णासाहेब बाचकर, सुरेश वाडकर, उदयसिंह पाटील आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी लोकसभा निवडणुकीला पराभूत असून राहुरीकरांना माझ्या पराभवाचे दुःख झाले असेल तर त्यांनी भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांना मोठे मतदान करून वचपा काढण्याची ही संधी सोडू नका. तसेच जे लोक विखे पाटलांचे नाव सांगून तनपुरेंच्या स्टेजवर जातात त्यांना कधीही घरामध्ये घेतले जाणार नाही. माझ्या पराभवाचा व आपल्यावर झालेल्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी कर्डिले यांना विजयी करावे. या माणसाने तुमच्यासाठी रात्रंदिवस एक केलंय, त्यांच्या कष्टाचे चीज झालेच पाहिजे. यासाठी राहुरी विधानसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार विजयी करा असे आवाहन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मोबाईलद्वारे जनतेला केलंय. मनोगत व्यक्त करताना युवा नेते अक्षय कर्डिले भावनिक होताना दिसून आलेत. माझ्या जन्मापासून आजपर्यंत वडिलांनी कधीही कुटुंबाला वेळ दिलेला नाही. मी शाळेत जात असताना सर्व मित्रांचे आई वडील शाळेत यायचे, मात्र माझे वडील कधीही माझ्याबरोबर आले नाहीत. आज मला त्या प्रश्नाचे उत्तर मिळालं. समोरची जनता पाहून साहेब 28 वर्षे काय करत होते त्याचे उत्तर इथं मिळालंय. आपल्या कुटुंबाचा वेळ जनतेला दिला. माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेसाठी अखंडपणे काम करणाऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि ती वेळ आली असून या निवडणुकीमध्ये जनता त्यांच्याबरोबर राहील असे भावनिक आवाहन अक्षय कर्डिले यांनी केलंय. ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, नगराध्यक्ष सत्यजित कदम, राजूभाऊ शेटे, धनराज गाडे, अण्णासाहेब बाचकर, संभाजी पालवे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना कर्डिले यांना या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. प्रतिनिधी, राहुरी.
जो मुलगा एक वडिलांना गेल्या जन्मापासून तर आजच्या दिवसापर्यंत पाहतोय, त्या गोष्टीचा अनुभव आणि त्या मुलांनी वडिलांना गेल्या 28 वर्षापासून काम करताना दिसते. आज खरं म्हणजे इथं उपस्थित असलेली जनता, मला लहानपणी प्रश्न पडायचा की शाळेत काही कार्यक्रम असू किंवा वैयक्तिक कुठं जायचं असू, फिरायला जायचं असू किंवा देवाला जायचं असू, प्रत्येक वेळेस जेव्हा साहेब हजर नसायचे तेव्हा मी विचार करायचो की बाकीच्यांच्या मित्र असतील किंवा बाकीच्या मुलांसोबत त्यांचे आईवडील दोघं पण आहेत, पण माझ्यासोबत कायम अक्का किंवा बहिणी नातेवाईक असायचे, पण साहेब कायम प्रत्येक गोष्टीत नसायचे. आज खरं म्हणजे मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय की 28 वर्ष मी ज्या गोष्टीचा विचार करत होतो, ही जनता पाहून मला आज कळालंय की 28 वर्ष साहेब काय करत होते. लहानपणीपासून सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडल्या. एक मुलाला जे पाहिजे ते सगळं दिलं. एक कुटुंबाला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. पण मात्र आज जो वेळ माझा होता लहानपणीपासून त्यांच्यासाठी, तो वेळ त्यांनी पूर्ण तुमच्यासाठी दिला आहे. म्हणून सगळ्यांना हीच कळकळीची हात जोडून विनंती आहे की ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची आहे. त्यांच्या जसं मला मोठं झाल्याच नंतर कळायला लागले, आजपर्यंत त्यांनी कोणताच क्षण हा कुटुंबासाठी दिला नाही. प्रत्येक क्षण हा सर्वसामान्य जनतेसाठी याकरता दिला की त्यांना सर्वसामान्यांची कळवळ आहे, तळमळ आहे. म्हणून ही लढाई आपली अस्तित्वाची आहे. ही लढाई म्हणजे आपण पुढं हे कदाचित एका दिवस हे शेवटचं भाषण पण माझं असेल, कारण की आता मी गेल्या 5 वर्षापासून साहेबांना बारकाईने पाहतोय की जो माणूस स्वतःच्या जीवाचा विचार न करता, स्वतःची तब्येतीची काळजी न घेता रात्री 12 आणि 1 वाजता जेवण करतोय, तर त्या माणसाला कुठेतरी आज मला वाटतं न्याय मिळाला पाहिजे.
कारण की आज खरं म्हणजे मीही फिरतोय, मी पाहतोय, जो वेळ माझ्या साहेबांनी जनतेसाठी दिलाय, माझा एक मुलाला जो वडिलांचा वेळ पाहिजे नसतो तो त्यांनी लोकांसाठी जनतेसाठी दिलाय. आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे, तर मला 100% विश्वास आहे की जनता साहेबांना यावेळी सोडणार नाही.
मी काही सोन्याचा चमचा घेऊन आलो ना. आता माझ्यावर आरोप होण्याचं काम होतंय. कर्डिले साहेबाला आता शिक्षण नाही, आता शिक्षण नाही ही गोष्ट तुम्ही जरी म्हणत असतील तर त्यांना विचारायला पाहिजे, शिक्षणपेक्षा शहाणपणा महत्वाचा असतो. आणि तुम्हाला सांगतो का तुमचा शहाणपणा नाही म्हणून तुम्हाला सांगतो का मी इथपर्यंत येण्याचं काम केलं. परमेश्वराला मी एकच विनंती करीन का आता देवा मला हाई असाच तुम्हाला त्या ठिकाणी आज सुशिक्षितच राहू दे, कारण सुशिक्षित जर झालो तर याने जेवढा संसाराचं वाटोळं केलं कदाचित माझ्या हातून सुद्धा होऊ शकतं. म्हणून मला असं कुठल्या प्रकारचं मला असं वाटतं शहाणपण मला तेवढंच ठेवू, एवढं परमेश्वर चरणी खरं वास्तविक आता मागणी करण्याचं मी काम करतोय. आता दुसरा विषय त्यांनी काय सांगितला, कर्डिले साहेबांनी आता जिल्हा बँकेचा चेअरमन झाले, फार मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे घातले. आता कर्डिलेंनी जर घोटाळे घातले तर आपल्या पिताश्रीनी आपल्याला जिल्हा आपल्या आपल्या तनपुरे सहकारी साखर कारखान्याचं काय केलं, तुमच्या आपण पाहिलं विद्यापीठचं काय केलं, सुतगिरणीचं काय केलं, या संस्थांचं सगळ्यांचं काय केलं, याचा आधी तुम्ही तपासणीचं काम करा, याचं उत्तर आधी जनतेला द्या आणि मग जिल्हा बँकेमध्ये घोटाळा काय केला हे आता विचारण्याचा तुमचा नैतिक अधिकार राहील. हे सांगतात. आता म्हणले आता शिडी रेशो म्हणले जिल्हा बँकेचा कमी झाला, म्हणले आता तो 1000 कोटी रुपये जिल्हा बँकेचे ठेव कमी झाली. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जिल्हा बँकेचा ज्या दिवशी मी चेअरमन झालो त्याच्या आधी तुम्हाला सांगतो का ते आपण बँकेमध्ये 8,500 कोटीची ठेव होती आणि मी चेअरमन झाल्यानंतर 10,000 कोटीचे ठेव या बँकेमध्ये तुम्हाला सांगतो का ठेवण्याचं काम आपण खरं केलं. परंतु आरोप माझ्यावर करता, मग तुम्हाला जर कदाचित आरोप करायचा असेल तर तुमच्या वडिलांनी 100 कोटी रुपये जे काय जिल्हा बँकेतून कर्ज घेतलंय एक रुपया सुद्धा तुम्ही भरू शकले नाही. तुम्हाला कुठल्याच प्रकारचा नैतिक अधिकार नाही. तुम्ही आधी 100 कोटी रुपये भरा आणि मग जिल्हा बँकेची चौकशी करण्याचं काम करा. हे विचारण्याचं काम खरं वास्तविक आता मी करण्याचं काम करतोय. आता काय म्हणले, सुरू काय केलंय तर म्हणले कर्डिले साहेब म्हणले आता ही माझी शेवटची निवडणूक आहे, आता मी काय परत निवडणूक लढवणार नाही. मग राहुरी तालुक्याच्या लोकांना तुम्हाला सांगतो का एक टीम त्यांनी परत घरोघरी तयार केली आणि सांगितलं आता तुम्ही जर कर्डिले साहेबाला मतं दिली निवडून आणले तर म्हणले आता कर्डिले साहेब परत आपल्याकडे येणार नाही, दिसणार नाही, काम करणार नाही. यांना एकच मी सांगू इच्छितो, आता कर्डिले साहेबाचा सगळा जीवनपट जर पाहायचा असेल तर नगर नेवासा मतदारसंघामध्ये सुद्धा मी 15 वर्ष आमदार होतो आणि आज तुम्हाला सांगतो 15 वर्षापासून माझा त्यांचा जरी कदाचित मी राहुरीच्या मतदारसंघामध्ये आमदार असलो तर नेवासा तालुक्याच्या जनतेला विचारा तुम्ही एकदा जाऊन, तर नेवासा तालुका जर विधानसभेची निवडणूक आली तर ते पहिलं म्हणतात कर्डिले साहेब आमच्या नेवासातून उभा राहण्याचं काम तुम्ही करा. ते का म्हणतात? त्यांना माहिती का प्रत्येक कामाला आणि प्रत्येक सुखादुखाला कर्डिले फक्त उभा राहण्याचं काम करतोय. आज तुम्हाला सांगतो का श्रीगोंद्यातून जनता उभा राहा का म्हणते, तर त्याचं कारण असं आहे का नगर तालुक्याचा काही भाग श्रीगोंद्याला जोडलाय, काही भाग पारनेरला जोडलाय आणि आजही तुम्हाला सांगतो का जे जे तालुक्याचा भाग जोडलाय याला कधी अन्याय जर झाला आणि त्यांचं वैयक्तिक सार्वजनिक जर काम पडलं तर माझ्याशिवाय दुसरा कोणीच करीत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो का श्रीगोंद्याला ते मागणी करण्याचं काम करतात. नल्ले मतदारसंघाचा आता पुनरुत्थान होणार आहे, यांना अधिकार दिले का काही मला ह्या गोष्टीचं माहिती नाही. आता मतदारसंघाचा पुनरुत्थान जरी झाला तरी राहुरी तालुक्याला सांगतो का मी कधीच वारीवर तुम्हाला सोडण्याचं काम करणार नाही. आणि तुम्हाला माझा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नेवाशाला घेऊन पहा, एकदा श्रीगोंद्याच्या तालुक्याला घेऊन पहा आणि नगर तालुक्याचे जे काय आपल्याला दोन भाग झाले त्यांना एकदा अनुभव घेऊन घेण्याचं काम करा. मी घरात बसून राजकारण कुठल्या प्रकारचं करत नाही, मी रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये राहण्याचं काम करतात. म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्या प्रकारचा दिशाभूल करून तुम्हाला राजकारण कुठलंच करण्याचं काम काही करता येत नाही. मागच्या वेळेला काय आधीने सांगितलं, याच आपण पाहतो सांगता सभेच्या वेळेला म्हणले कर्डिले साहेब आता बीडला पाणी देण्याचं काम करणार आहे. आता बीडला मला काही निवडणूक लढवायची नव्हती, बीडला काय माझा कोणी पाहुणा नाही गावात नव्हता, पण लोकाला कसं वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला फसवण्याचं काम करायचं. आणि मग बीडला जर कदाचित मी पाणी द्यायचा नाही निर्णय जर घेतला असला तर त्यांना विचारा, तुमचे मामा मागच्या वेळेला महाआघाडीमध्ये सरकारमध्ये होते, सत्तेवर होते, जलसंपदा खाता होतं आणि मग तुम्ही कधी एखाद्या दोन बोटाचं कागद कर्डिले साहेबांनी बीडला जर देण्याचा जर केला असेल तर दाखवून द्यावा, मग मी गोष्ट मान्य करण्याचं काम करणार आहे. कारण काळाला राजकारणामध्ये खोटं बोलून चालत नाही. खोटं बोलल्यानंतर तुम्हाला सांगतो का एकदाच आमदार होता येतं आणि जो खरं बोलून जो स्वच्छ बोलून त्याला 5 वेळाला संधी मिळण्याचं काम 100% होण्याचं काम होतं. म्हणून तुम्ही आता काल मागच्या वेळेला तुम्ही लबाडी केली, लोकांना फसवण्याचं काम केलं, लोकांना अनेक वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली आणि आज त्याचं तुम्हाला सांगतो का उत्तर मिळण्याचं काम मला तर होण्याचं काम होतं. अहो किती त्यांनी आम्हांवर आरोप करावं, म्हणले कर्डिले साहेब गुंडगिरी करतात, कर्डिले साहेब दादागिरी करतात, कर्डिले साहेब राहुरीत आले तर एक गुंठाभर वाळू आपले जमीन ठेवणार नाही, वाळूचा खडा शिल्लक ठेवणार नाही. आता राहुरीकरांना
पाठीशी 100% मतदानाने आपण सगळ्यांनी उभं राहावं.
आणि मग एक वेगळा कायापालट या संपूर्ण भागाचा, एक वेगळा विकास आपल्याला दिसून येईल. गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारने काय केलं याची जंत्री अनेक लोक आपल्याला सांगतील. येताना आता मला काही लोक सांगत होते शिवाजीराव की असा एक नवीन प्रचार त्यांनी भागवत धर्माच्या लोकांना घेऊन सुरू केलाय की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. मी पुढचं सांगतो, वारकरी हा स्वच्छ आणि निर्मळ मनाचा असतो. जो वारकरी खरा निर्मळ त्याच्या हातात फक्त कमळ. त्यामुळे जर ते रामकृष्ण हरी म्हणले तर वाजवा, बाकी सांगायची गरज नाही, शहाणे आहात आपण. त्यामुळे येत्या 20 तारखेला त्यांच्या व्होट जिहादला उत्तर देण्यासाठी 100% हिंदू मतदानासाठी सकाळी लवकर उठा. रांग मोठी आहे वगैरे विचार करू नका. आगगाडी एसटी लेट झाली तर थांबतो ना आपण, का म्हणतो नाही उशीर झाला आता जाते परत, नाही जायचं गावाला. संभाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, सनातन धर्म की जय, भारत माता की जय. धन्यवाद.
उमेदवार शिवाजीराव भानुदास कर्डिले निवडणुकीला उभे आहेत. खात्री की महायुतीचं सरकार 1,00,001% पुन्हा सत्तेत येणार. जास्तीत जास्त लोकहिताची कामं आदरणीय शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून होतील. वेळ अभावी मला येता आलं नाही, पण सगळ्यांनी मतदान करून.
आता का करायचं हे माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासाठी आपला माणूस. कर्डिले साहेब, तुम्ही चांगलं काम करता याच्याबद्दल शंकाच नाही, पण तुमच्या कामामुळं पुढच्या पिढीला प्रश्न पडलेला आहे की आपल्याला कधी संधी नाही मिळणार. आता माझं तर वय झालंय, आता उभं राहायला मला काही संधी नाही. आता एक एक निवडणुकीच्या कायद्यामध्ये मतदार यादीमध्ये नाव यायला वय लागतं, पण रिटायर व्हायला वय नाही लागत.
कर्डिले साहेबांना का निवडून द्यायचं, तेच आपल्याला प्रतिनिधी म्हणून का हवे? आता अक्षयनी सांगितलं की मग त्यांना न्याय द्या, त्यांना न्याय नाही द्यायचा, जनतेला न्याय द्यायचा. आमदार हा जनतेला न्याय देण्यासाठी असतो, खासदार हा जनतेला न्याय देण्यासाठी असतो, पंतप्रधान जनतेला न्याय देण्यासाठी असतात. आपल्याला न्याय मिळायला पाहिजे यासाठी आपली ही निवडणूक आहे. आणि लोकशाहीमध्ये निवडणूक ही लोकशिक्षणाचा भाग आहे. तुम्ही सर्वजण टीव्ही पाहत असाल, काय लोकशिक्षण चालू आहे सध्या? संजय राऊत, उद्धव ठाकरे, किती लोकशिक्षण चालू आहे.
सर्वांनीच सांगितलेलं आहे. फक्त आपण युवकांच्या आता भाषणच ते आता सिरियलचा विषय संपलेला आहे, त्याच्यामुळे मला सुद्धा बरं वाटत नाही. पण आपण त्यामध्ये एक राहुरी कारखान्याचा विषय आहे, नगर मनमाड रोड आहे आणि या आपल्या स्थानिक भरती विद्यापीठचा विषय आहे. तर विद्यापीठच्या विषयाची मागणी करण्याआधी साहेबांनी ती प्रोसेस केलेली होती आणि ते 50% स्थानिकांची भरती हा GR सुद्धा साहेबांनी तिथं मंजूर करून घेऊन ते पत्र या आता 8 दिवसापूर्वी आम्हाला दाखवलेलं आहे. मी काय काम केलेलं आहे, फक्त आचारसंहितेमुळे आपल्याला ते देता येत नाही म्हणून ते पेंडिंग राहिलेला विषय आहे. ज्या वेळेस आपलं सरकार स्थापन होणार आहे त्यावेळेस ते पहिलं काम आणि ते पहिलं पत्र ह्या राहुरी तालुक्याला प्रसिद्ध केलेलं जाईल. आणि राहुरी कारखान्याचा विषय साहेबांनी आपला शब्द दिलेला आहे, 100% ते कारखाना.
उन्हाळ्यात पावसात उन्हाळे पानकडे काढलेले आहे. तुम्ही ज्या शाळेमध्ये राजकीय धडे घेतात ना, त्या शाळेचे हेडमास्तर शिवाजीराव कर्डिले साहेब आहे. तुम्ही वाड्यामध्ये राहून सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहे. हा माणूस उन्हाळे पानकळे खाऊन माजी मंत्री राहिलेले आहे. आणि आशिया खंडामध्ये अग्रगण्य जी बँक आहे, जिल्हा बँक, तिचे चेअरमन राहिलेले आहे. तुमचं काय योगदान आहे? तुम्ही सहकारी संस्था बंद पाडल्या आणि खाजगी साखर कारखाना चालू केला. शिवाजी महाराजांचं जे नाव होतं ते छनी हातोडीने तोडलं. तुमच्या बापाचं आजोबाचं नाव त्या कारखान्याला दिलं, ते नाव सुद्धा तुम्हाला जपता आलं नाही. त्यामुळे सगळ्यांनी विचार करा आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण भरघोस मताने 1 नंबरचं कमळ बटनाचं चिन्ह दाबा आणि कर्डिले साहेबांना बहुमत मतदानाने विजयी करा, एवढंच विनंती करतो. आणि
जी लढाई आज खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. ती लढाई एक उमेदवार विरुद्ध दुसरा उमेदवार अशी नाही, एक पक्ष विरुद्ध दुसरा पक्ष अशी नाही, एक धर्म विरुद्ध दुसरा धर्म असं नाही, तर एक विचारधारा विरुद्ध दुसरी विचारधारा अशी खऱ्या अर्थाने ही लढाई आहे. ही जी लढाई आहे ही देशासाठी आणि धर्मासाठी सर्वात अगोदर आहे. मी कायम सांगत असतो आपल्याला, सोलापूरकर सर तर या ठिकाणी सांगतीलच, परंतु जेव्हा त्रेतायुगामध्ये धर्म अडचणीत आला होता तेव्हा प्रभू रामचंद्राच्या धनुष्यबाणाने ठरवलं होतं की धर्माचं रक्षण करायचं. द्वापर युगामध्ये जेव्हा धर्म अडचणीत आला होता तेव्हा माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या हातातील सुदर्शन चक्राचं काम होतं धर्माचं रक्षण करायचं. आज कलियुगात धर्म अडचणीत आलाय, तुमच्या बोटावर लागलेल्या शाईचं कर्तव्य आहे की धर्माचं रक्षण करायचंय. म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला या धर्म प्रेरित, कारण प्रत्येक जण म्हणतो धर्माचा निवडणुकीचा काय संबंध, राजाश्रय आणि